वरखेड खुर्द येथील सचिवावर कार्यवाही होत नसल्याने शेख मजीद त्यांच्याकडून गटविकास अधिकाऱ्यांना आमरण उपोषणाचा इशारा. शेगाव तालुक्यातील वरखेड खुर्द येथील शेख मजीद शेख रफिक यांनी एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पंचायत समिती शेगावमध्ये गट ग्रामपंचायत शिरजगाव निळेचे ग्रामपंचायत सदस्य खांडेकर यांचे सदस्यपद वाचवण्यासाठी सचिव यांनी संगनमत करून ग्रामपंचायतच्या रेकॉर्डमध्ये खोडतोड केली आणि विविध कामांमध्ये शासनाची फसवणूक केल्याविरोधात आमरण उपोषण करणार असल्याची तक्रार शेख मजीद त्यांच्याकडून करण्यात आली आहे. तसेच दिलेल्या निवेदनामधील नमूद शासकीय योजनेमधून घरकुलाचा लाभ मिळण्याकरिता खोटा नमुना आठ तयार केला व कोणतेही चौकशी न करता घरकुलाचा त्या ठिकाणी लाभ दिला. त्यामुळे संबंधित गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी, शाखा अभियंता व सचिव, सरपंच तसेच संगणक परिचालक यांनी संगनमत करून आपल्या पदाचा गैरवापर केल्यामुळे यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे. विशेष शिरजगाव निळे येथील सचिव मुख्यालय न राहता शासनाकडून भत्ता घरभाडे घेत असून शासनाची फसवणूक करीत आहेत. व गावातील नागरिकांना मूलभूत सुविधा जाणून बुजून देत नसल्याने पिण्याचे पाणी, लाईट व आरोग्याच्या सुविधा साफसफाई करीत नसल्याने कार्यवाही करण्यात यावी. अशा अनेक मुद्दे व अडचणी शेख मजीद शेख रफिक यांच्या दिलेल्या निवेदनात नमूद केलेले आहेत. तसेच त्यांनी वेळोवेळी याविषयी संदर्भात लेखी तक्रारी सुद्धा दिल्या, परंतु आजपर्यंत शासनाकडून कोणतीही कार्यवाही केली नसल्याने आमरण उपोषणास बसावे लागेल असेही दिलेल्या निवेदनामध्ये लिहिलेले आहे.
आम्ही ते तक्रार दिलेली आहे गट. आम्ही ते यांना बुलढाण्याला बी निवेदन टाकलेलं आहे की बा यांच्यावर स्पेशल कारवाई करा, नाही तर ग्रामसेवक साहेबाला निलंबित करा. यांना आतापर्यंत कोणतीच तक्रार त्यांच्यावर केली नाही आहे, निलंबित केला नाही आहे आणि यांच्यावर कोणती ॲक्शन घेतलेला नाही आहे. सी ओ साहेबांना बुलढाण्याचे जिल्हाधिकारी साहेबांना बी आणि गट ग्रामपंचायत
तुम्ही तुमच्या तुम्ही तुमच्या तक्रारीमध्ये उपोषणाचा इशारा दिलेला आहे का
हो, पाच तारखेला मी बुलढाणा उपोषणाला बसणार आहे याच्या पंचवीस हो.
जिल्हाधिकारी कार्यालयासमोर?